आता याला फवारणी आपण पाणी दिल्यानंतर उद्या किंवा परवाच्याला याला फवारणी देखील करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने बोंड देखील याला लागणं सुरू झालेले आहेत. आता आळी नियंत्रण महत्त्वाचे आहे, त्यामुळे आपण आळी नियंत्रणासाठी याला फवारणी देखील करणार आहोत. आता युरिया देण्याचे कारण, युरिया दिला तर याच्यात हिरवेगारपणा टिकून राहणार आहे आणि बोंड पोचण्यास मदत होणार आहे. आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा दहा सव्वीस सव्वीस देखील युरियासोबत देऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, याला आपण फवारणी करणं देखील गरजेचे आहे, कारण चिकट्याचं प्रमाण, माव्याचं प्रमाण खूप जास्त आता सध्या वाढत आहे. त्यामुळे आपल्याला मावा नियंत्रण त्यासोबतच गुलाबी बोंडाळी नियंत्रण करणं गरजेचे आहे. त्यामुळे आपण फवारणीमध्ये आळीनाशक आणि मावा नियंत्रण करण्यासाठी एक कीटकनाशक जसं की उलाला असेल, रॉनफेन असेल, हमला असेल किंवा पनामा यासारखे जे कीटकनाशक आहेत ते कीटकनाशक आपण या फवारणीमध्ये वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन आधी करून घ्या, त्यानंतरच फवारणी व्यवस्थापन करा. जमिनीमध्ये ओल असेल तर फवारणीचा रिझल्ट खूप चांगला आपल्याला बघायला मिळतो, त्यामुळे आपल्याला फवारणी व्यवस्थापन देखील करणं गरजेचे आहे. फवारणी आपण दोन वेळेस करणार आहे. आपणही जर फरदड नियोजन करत असाल तर दोन वेळेस फवारणी करा, युरिया टाकून पाणी व्यवस्थापन करा, नंतर फवारणी नियोजन करा, आळीनाशक आणि मावा नियंत्रण नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.